अहो, ऐकलत का? राहुलचा डबा नेऊन देता का जरा कंपनीत? का राहुलने नेला नाही डबा? शरदरावांनी विचारलं. आज राहुलच्या कंपनीचे चेअरमन येत आहेत म्हणून राहुल सकाळी 7लाच गेलाय कंपनीत. त्यामुळे सकाळी लवकर डबा तयार नाही झाला. ठीक आहे, देतो मी नेऊन. शरदरावांनी हातातला पेपर बाजूला ठेवला आणि ते कपडे घालण्यासाठी आतमध्ये गेले. पुष्पाबाईंनी सुटकेचा निश्वास सोडला. शरदराव तयार झाले म्हणजे त्यांचा आणि राहुलचा झालेला वाद त्यांनी ऐकला नव्हता. वाद कसला? राहुलचं नेहमीप्रमाणे आपल्या वडिलांवर आगपाखड करणं आणि पुष्पाबाईंचं नवऱ्याची बाजू घेणं. विषयही तोच. वडिलांनी आमच्यासाठी काही केलं नाही. काय केलं माझ्यासाठी बापाने? हा चुकीचा समज त्याच्या मनात रुजला होता. आई, माझ्या मित्राचे वडीलही शिक्षक होते, पण किती मोठा बंगला बांधलाय बघ. नाहीतर नाना अजूनही आम्हाला भाड्याच्या घरात ठेवत आहेत. राहुल तावातावाने बोलत होता. राहुल, तुला माहीत आहे की नाना घरात मोठे, त्यामुळे 2 बहिणी आणि 2 भावांची लग्न त्यांनाच करावी लागली. शिवाय तुझ्या बहिणीची लग्नही त्यांनीच केली. आपल्या शेताच्या कोर्ट कचेऱ्या सुरू होत्या. अशा सगळ्या जबाबदाऱ्या होत्या. कुणी पार पाडल्या त्या? काय उपयोग त्याचा झाला? त्यांचे भाऊ बहीण बंगल्यात राहत आहेत. कधीतरी वाटतं का त्यांना की आपला भाऊ आपल्यासाठी खस्ता खाताना साधं घर बांधू शकला नाही, तर आपण त्याला घर बांधून द्यावं. क्षणभर पुष्पाताईंच्या डोळ्यातून पाणी आले. काय बोलावं, जन्म दिलेला मुलगा बापाने काय केले माझ्यासाठी विचारतोय. मग म्हणाल्या, तुझ्या वडिलांनी त्यांचं कर्तव्य केलं. भावा बहिणीकडून कधीही अपेक्षा बाळगली नाही. राहुल मूर्खासारखे म्हणत होता, बरं ते ठीक आहे. हजारो मुलांच्या नानांनी ट्युशन्स घेतल्या. त्यांच्याकडून जर फी घेतली असती तर आज नाना पैशात लोळले असते. आजकालचे क्लासवाले पहा, इम्पोर्टेड गाड्यात फिरतात. हे तू बरोबर म्हणतो आहेस, पण नानांचं तत्व होतं ज्ञानदानाचे पैसे घ्यायचे नाहीत म्हणून. या त्यांच्या तत्वामुळेच तर ते किती प्रसिद्ध होते. किती पुरस्कार मिळाले आहेत त्यांना, कल्पना आहे तुला? ते ऐकताच राहुल एकदम संतापला. काय चाटायचे आहेत ते पुरस्कार आई? त्या पुरस्कारांनी घर थोडीच बांधता येतं. पडले आहेत धूळ खात, कोणी विचारत नाही त्यांना. तेवढ्यात दार वाजलं. राहुलने दार उघडलं तर शरदराव उभे होते. वडिलांनी आपलं बोलणं ऐकलं तर नाही ना, या भीतीने राहुलचा चेहरा उतरला. पण शरदराव न बोलता आत निघून गेले आणि तो वाद तिथंच संपला. हे होते पुष्पाताई व राहुलचे कालचे भांडण. पण आज शरदरावांनी सायकलला डबा अडकवला आणि भर उन्हात ते औद्योगिक वसाहतीतल्या राहुलच्या कंपनीकडे निघाले.
7 किलोमीटरवरच्या कंपनीत पोहोचता पोहोचता त्यांना चांगलीच धाप लागली होती. कंपनीच्या गेटवर पोहोचल्यावर सिक्युरिटी गार्डने त्यांना अडवलं. राहुल पाटील साहेबांना डबा द्यायचा होता. जाऊ का आत? आता नाही देता येणार, गार्ड म्हणाला. चेअरमन साहेब आलेत, त्यांच्यासोबत मीटिंग सुरू आहे. कोणत्याही क्षणी ते मीटिंग संपवून बाहेर येतील. तुम्ही बाजूला थांबा. चेअरमन साहेबांना तुम्ही दिसायला नको. शरदराव थोड्या दूर अंतरावर उन्हातच उभे राहिले. आजूबाजूला कुठेही सावली नव्हती. थोडा वेळ म्हणता म्हणता एक तास उलटून गेला. पाय दुखायला लागले म्हणून शरदराव तिथेच एका तापलेल्या दगडावर बसणार, तोच गेटचा आवाज आला. बहुधा मीटिंग संपली असावी. चेअरमॅन साहेबांच्या पाठोपाठ अधिकारी आणि त्यांच्यासोबत राहुलही बाहेर आला. उभ्या असलेल्या वडिलांकडे पाहून तो मनात चरपडला. चेअरमन साहेबांनी गाडीचं दार उघडलं आणि बसता बसता त्यांचं लक्ष शरदरावाकडे गेलं. गाडीत न बसता ते तसेच बाहेर थांबले. ते समोर कोण उभे आहेत? त्यांनी सिक्युरिटीला विचारलं. आपल्या राहुल साहेबांचे वडील आहेत, जेवणाचा डबा द्यायला आलेत, सिक्युरिटीने घाबरल्या आवाजात सांगितलं. बोलावा त्यांना. नको ते घडलं होतं. राहुलच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. संताप आणि भीतीने डोकं फुटेल असं त्याला वाटू लागलं. सिक्युरिटीने आवाज दिल्यावर शरदराव जवळ आले. चेअरमन साहेब पुढे होऊन त्यांच्याजवळ गेले. तुम्ही पाटील सर ना? DN हायस्कूलमध्ये तुम्ही शिक्षक होता. हो. तुम्ही कसं ओळखता मला? काही कळायच्या आत चेअरमन साहेबांनी शरदरावांचे पाय धरले. सगळे अधिकारी आणि राहुलही ते दृश्य पाहून अवाक झाले. सर, मी अतिश अग्रवाल, तुमचा विद्यार्थी होतो. बघा, तुम्ही मला घरी शिकवायला यायचात. हो हो, आठवलं. बापरे, बरेच मोठे झालात की तुम्ही. चेअरमन हसले. मग म्हणाले, सर तुम्ही इथे उन्हात काय करताय? चला आतमध्ये बसू, खूप गप्पा मारायच्या तुमच्याशी. सिक्युरिटी, तुम्ही यांना आत का नाही बसवलं? सिक्युरिटीने शर्मेने मान खाली घातली. ते पाहून शरदरावच म्हणाले, त्यांची काही चूक नाही. तुमची मीटिंग चालू होती, तुम्हाला त्रास नको म्हणून मीच बाहेर थांबलो. Okay okay. Chairman साहेबांनी शरदरावांचा हात धरला आणि ते त्यांना आपल्या आलिशान चेंबरमध्ये घेऊन गेले. बसा सर. आपल्या खुर्चीकडे बोट दाखवत चेअरमन म्हणाले. नाही नाही, ती खुर्ची तुमची आहे, शरदराव गडबडून म्हणाले. सर, तुमच्यामुळे ती खुर्ची मला मिळाली, तेव्हा पहिला हक्क तुमचा. चेअरमन साहेबांनी बळजबरीनेच त्यांना आपल्या खुर्चीत बसवलं. तुम्हाला माहीत नसेल पवार सर, जनरल मॅनेजरकडे पाहत चेअरमन म्हणाले. पाटील सर नसते तर आज ही कंपनी नसती आणि मी माझ्या वडिलांचं धान्याचं दुकान सांभाळत बसलो असतो. राहुल आणि GM दोघंही आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत राहिले. शाळेत असताना मी अतिशय ढ विद्यार्थी होतो. कसाबसा ढकलत शाळेने मला नववीपर्यंत आणलं. शहरातल्या सर्वोत्तम क्लासेसमध्ये मला टाकलं गेलं, पण मला शिकण्याचंच गोडी नव्हती.
त्यातून श्रीमंत बापाचा लाडका लेक. दिवसभर शाळेत मारामाऱ्या करायच्या आणि संध्याकाळी क्लासेस चुकवून मूवी पाहायचे हे माझे उद्योग. आईला ते सहन होईना. त्यावेळी पाटील सर कडक शिस्तीचे आणि उत्कृष्ट शिकवणारे म्हणून प्रसिद्ध होते. आईने त्यांच्याकडे जाऊन मला शिकवण्याची विनंती केली, पण सरांच्या छोट्याशा घरात बसायला जागा नव्हती म्हणून सरांनी नकार दिला. आईने सरांच्या विनवण्या केल्या आणि आमच्या घरी येऊन शिकवायची विनंती केली. मागाल ती फी देण्याची तयारी दाखवली. सरांनी फी घ्यायला नकार दिला, पण आडेवेडे घेत घरी येऊन शिकवायला तयार झाले. पहिल्या दिवशी सर आले. मी नेहमीप्रमाणे खोड्या करायला सुरुवात केली. सरांनी मला चांगलं बदडून काढलं. मी मुकाट्याने बसायला सुरुवात केली. तुला सांगतो राहुल, पहिल्याच आठवड्यात मला अभ्यासात गोडी वाटायला लागली. नंतर तर अभ्यास केल्याशिवाय मला करमायचं नाही. सर इतके छान शिकवायचे. इंग्लिश, गणित, सायन्स हे विषय जे मला कठीण वाटायचे ते खूप सोपे वाटायला लागले. सर कधी आले नाहीत तर मला अस्वस्थ वाटायचं. नववीत मी वर्गात दुसरा आलो. आईवडिलांना खूप आनंद झाला. मी तर हवेत तरंगत होतो. दहावीत मी सगळे क्लासेस सोडले आणि फक्त पाटील सरांकडे शिकू लागलो आणि दहावीत मेरिटमध्ये येऊन मी सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच दिला. माय गुडनेस! पण सर, मग तुम्ही सरांना तरीसुद्धा फी दिली नाहीत? जनरल मॅनेजरनी विचारलं. मी आईवडिलांसोबत सरांकडे पेढे घेऊन गेलो. वडिलांनी सरांना 1 लाखाचा चेक दिला. सरांनी तो घेतला नाही. सर त्यावेळी काय म्हटले ते अजूनही माझ्या लक्षात आहे. सर म्हणाले, मी काहीही केलेलं नाही. तुमचा मुलगाच हुशार होता. मी फक्त त्याला मार्ग दाखवला आणि मी ज्ञान विकत नाही, मी ते दान करतो. नंतर मी सरांच्या मार्गदर्शनाखालीच 12वीत परत मेरिटमध्ये आलो. पुढे BE झाल्यावर मी अमेरिकेत जाऊन MS केलं आणि आपल्या शहरात ही कंपनी सुरू केली. एका दगडाला सरांनी हिरा बनवला आणि मीच नाही तर सरांनी असे असंख्य हिरे घडवले आहेत. सर, तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. चेअरमन साहेबांनी डोळ्यात आलेलं पाणी रुमालाने पुसलं. पण कमालच म्हटली पाहिजे. बाहेर शिक्षणाचा आणि ज्ञानदानाचा बाजार भरलेला असताना एक रुपया न घेता हजारो विद्यार्थ्यांना शिकवणं, नुसतं शिकवणं नाही तर त्यांच्यात अभ्यासाची गोडी निर्माण करणं. वा सर, मानलं तुम्हाला. शरदरावाकडे पाहत GM म्हणाले, अहो सर, ही माणसं तत्वनिष्ठ होती. पैशाची, मानसन्मानाची भुकेली नव्हती. विद्यार्थ्याचं भलं व्हावं हा एकमेव उद्देश असायचा. चेअरमन साहेब म्हणाले, माझे वडीलही त्यातलेच. एक वेळ उपाशी राहू पण धान्यात भेसळ करून विकणार नाही, हे त्यांचं तत्व होतं. आयुष्यभर त्यांनी ते पाळलं. सचोटीचा व्यापार केला. त्याचा फायदा आज माझ्या भावांना होतोय. बराच वेळ कुणी बोललं नाही. मग चेअरमननी शरदरावांना विचारलं, सर, तुम्ही घर बदललंय की त्याच घरात राहता? त्याच जुन्या घरात राहतोय सर. शरदरावांऐवजी राहुलनेच त्यांचं उत्तर दिलं. त्या उत्तरातील वडिलांविषयीची चीड चेअरमन साहेबांच्या लक्षात आली. ठरलं तर मग सर, आज मी तुम्हाला गुरुदक्षिणा देणार आहे. याच शहरात मी काही फ्लॅट्स घेऊन ठेवलेत. त्यातला एक 3 BHKचा फ्लॅट तुमच्या नावावर करतोय सर. काय? शरदराव आणि राहुल एकाच वेळी ओरडले. नको नको, एवढी मोठी गुरुदक्षिणा मला नको आहे, शरदराव निग्रहाने म्हणाले. चेअरमन साहेबांनी शरदरावांचे हात हातात घेतले. सर प्लीज, नाही म्हणू नका आणि मला माफ करा. कामाच्या व्यापात तुमची गुरुदक्षिणा देण्यात मी खूप उशीर केला. मग राहुलकडे पाहत त्यांनी विचारलं, राहुल, तुझं लग्न झालंय? नाही सर, ठरले, पण जोपर्यंत मोठं घर होत नाही तोपर्यंत लग्न होणार नाही अशी सासरच्यांची अट होती. त्यामुळे अजून तारीख नक्की केली नव्हती आणि हॉलही बुक केला नव्हता. चेअरमननी फोन उचलला. कोणाशी तर बोलले. मग समाधानाने फोन खाली ठेवून म्हणाले, तुमच्या मंगल कार्यालयाचं काम झालं. सागर लॉन्स माहीत आहे ना सर? ते तर खूप महाग. अरे तुला कुठे पैसे द्यायचे आहेत? अरे सरांचे विद्यार्थी सरांसाठी काहीही करू शकतात. सरांनी फक्त शब्द टाकायला हवा. पण सर तत्वनिष्ठ आहेत, ते तसं करणार नाहीत. या लॉन्सचा मालक सरांचाच विद्यार्थी आहे. त्याला मी शब्द टाकला. नुसता हॉलच नाही तर जेवणासकट संपूर्ण लग्नच लावून द्यायची जबाबदारी त्याने घेतली, तीही मोठ्या आनंदाने. तुम्ही फक्त तारीख सांगा आणि सामान घेऊन जा. खूप खूप धन्यवाद सर. राहुल अत्यानंदाने हात जोडत म्हणाला. धन्यवाद मला नाही, तुझ्या वडिलांना दे राहुल. ही त्यांचीच पुण्याई आहे. आणि मला एक वचन दे राहुल, सरांच्या अंतिम श्वासापर्यंत तू त्यांना अंतर देणार नाहीस आणि त्यांना दुखावणार नाहीस. मला फक्त कळू दे तू त्यांना त्रास देतो आहेस. या कंपनीतून तुला डच्चू तर मिळेलच, पण अख्ख्या महाराष्ट्रात तुला कुठे नोकरी मिळणार नाही याची मी व्यवस्था करीन. चेअरमन कठोर आवाजात म्हणाले. नाही सर, मी वचन देतो तसं होणार नाही, राहुल हात जोडत म्हणाला. संध्याकाळी राहुल घरी आला तेव्हा शरदराव पुस्तक वाचत होते. पुष्पाबाई जवळच भाजी निवडत होत्या. राहुलने बॅग ठेवली आणि शरदरावांचे पाय धरले. नाना, मी चुकलो. मी तुम्हाला वाटेल ते बोलत होतो. मला माहीत नव्हतं नाना तुम्ही इतके मोठे असाल. शरदरावांनी त्याला उठवून छातीशी धरलं. आपला मुलगा का रडतोय हे पुष्पाबाईंना कळेना, पण काहीतरी नक्कीच चांगलं घडले म्हणून तर बापलेकात प्रेम उंबळून आले. हे पाहून त्यांचेही डोळे अश्रूंनी भरून आले. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.